नमस्कार मित्रांनो, काहीतरी नवीन करायचं असेल तर त्याला आम्ही उपक्रमांचं नाव देऊन टाकतो. आता दिवाळीच्या सुट्टीत बरेच मुलं अभ्यासापासून दूर गेलेले होते आणि हे माझ्या लक्षात आलं आणि मी जशी शाळा सुरू झाली तसं मुलांना साडेनऊ वाजता शाळेत बोलवतो. मुलं त्यांचे त्यांचे शाळेत येतात आणि आपापलं पुस्तक घेऊन वाचन करत बसतात आणि या वाचनालाच आम्ही माझी शाळा माझे वाचन हे उपक्रमाचं नाव देऊन टाकलं. मुलं त्यांचे त्यांचे येतात, अभ्यास करतात, वाचन करतात, लेखन करतात.
शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम.